प्रभाग क्रमांक 9 मधून शिवसेना शिंदे गटचे प्रसाद डेरवणकर यांचे नगरसेवक पदासाठी तिकीट निश्चित. कर्जत आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटच्या उमेदवारांची यादी जाहीर होत असताना प्रभाग क्रमांक 9 मधून प्रसाद डेरवणकर यांना नगरसेवक पदासाठी अधिकृत तिकीट मिळाल्याची घोषणा झाली आहे. त्यांच्या निष्ठावान कार्याची आणि लोकांमध्ये असलेल्या मजबूत पकडीची ही पावती मानली जात आहे. प्रसाद डेरवणकर हे मागील अनेक वर्षांपासून सक्रिय राजकारणात आहेत. त्यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सातत्याने पुढाकार घेतला आहे. पक्षातील वरिष्ठांनी त्यांच्या या कामाची दखल घेत त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे, ज्यामुळे त्यांचे तिकीट कन्फर्म झाले आहे. या घोषणेमुळे प्रसाद डेरवणकर यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले असून निवडणुकीच्या तयारीला वेग आला आहे. शिवसेना शिंदे गटच्या वतीने प्रसाद डेरवणकर यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.